4 दिवसांपूर्वी जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी तडकाफडकी बदली केलेल्या इस्पुर्ली पोलीस ठाण्याचे तत्कालीन API Mudassir Shaikh यांची खात्यांतर्गत चौकशी सुरू झाली असल्याचे समजते. त्यांच्यावर अनेक गंभीर तक्रारी झाल्या आहेत. महिला कर्मचारी यांना नाहक त्रास देणे, महिला कर्मचारी यांना चुकीच्या पद्धतीने बोलणे, अपमानित करणे, पोलीस ठाण्यात इतर अंमलदार यांच्यासमोर गैरकृत्य करणे, हद्दीतील लॉज तसेच फार्म हाऊसवरती वारंवार वास्तव करून पैसे न देता दमदाटी करणे, हॉटेल आणि इतर व्यावसायिकांकडून वस्तूची मागणी करणे, पोलीस ठाणे हद्दीमधील हॉटेलमध्ये पै पाहुणे यांच्याकरता जेवणाची सोय करून हॉटेलचे पैसे न देणे, पोलीस ठाण्यातील कर्तव्यावर असलेल्या अंमलदार यांना वारंवार अपमानित करणे, प्रभारी असल्याचा रुबाब दाखवणे, पोलीस ठाण्यात तक्रार देण्याकरता येणारे नागरिक यांना उद्धटपणे वागणूक देऊन दमदाटी करणे आदी गंभीर तक्रारी जिल्हा पोलिसांकडे प्राप्त झाल्या होत्या. यापूर्वी देखील पोलीस स्टेशनच्या 3 कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले होते. यावेळी देखील API यांना कामावर ठेवण्यात आले होते. API Shaikh यांच्याबाबत इस्पुर्ली तसेच आसपासच्या गावामधून वारंवार तक्रारी प्राप्त झाल्या असून शेख यांच्यावर रीतसर चौकशी होऊन योग्य ती कारवाई करण्याच्या संदर्भात मागणी असल्याचे समोर आले आहे. या तक्रारीनुसार पोलीस अधीक्षक यांनी गोपनीय चौकशी करून पोलीस खात्याची प्रतिमा मलिन होऊ नये म्हणून API Shaikh यांची तडकाफडकी बदली करण्याचा निर्णय घेतल्याचे समजते. API Shaikh यांच्या यापूर्वी नेमणुकीस असलेल्या ठिकाणीही तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्यावेळीही तत्कालीन अधीक्षक यांनी कारवाई केल्याचे समजते. तसेच त्यांच्यावर अधिकची कारवाई होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या कारवाईमुळे पोलीस खात्यामध्ये खळबळ उडाली आहे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.